नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SunitasRecipeMarathi या आपल्या चॅनलवर. आजचा व्हिडिओ खूप उपयोगाचा आहे. विशेषतः जे नवीन खलबत्ता घेतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप महत्त्वाचं आहे. मी आत्ता तुम्हाला हा खलबत्ता दाखवलेला आहे. हा जो खलबत्ता आहे तो राजस्थानी दगडापासून बनवलेला आहे. हा दगड मजबूत असतो, जड असतो आणि चटणी मसाले कुटण्यासाठी खूप चांगला मानला जातो. पण मित्रांनो, नवीन खलबत्ता घेतल्यानंतर तो लगेच वापरायचा नसतो, कारण नवीन खलबत्त्यामध्ये दगडाची धूळ, रेती आणि थोडी खर असते. जर ही खर काढली नाही तर आपल्या चटणीमध्ये दगडाचा स्वाद येऊ शकतो आणि ते आरोग्यासाठी सुद्धा चांगलं नाही. म्हणून आज मी तुम्हाला अगदी सोपी घरगुती आणि परंपरागत पद्धत दाखवणार आहे, ज्यामुळे खलबत्त्याची खर पूर्णपणे निघून जाईल. आता प्रक्रिया सुरू करूया. मी इथे अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ आपण खलबत्त्यामध्ये घालणार आहोत. आता खलबत्त्याचा जो दांडा आहे तो घ्या आणि या प्रकारे तांदूळ ठेचून ठेचून बारीक करायला सुरुवात करा. हे बघा, एकाच ठिकाणी जोरात मारायचं नाही, तर दांडा हळूहळू फिरवत फिरवत कुटायचं आहे. चारही बाजूनी फिरवा, कधी पुढे कधी मागे, कधी डावीकडे कधी उजवीकडे. आता तुम्हाला असं वाटेल की तांदूळ कोरडे आहेत, पण ते कोरडे असतानाच आपल्याला ते भरड भरड वाटून घ्यायचे आहेत. थोडं थांबू नका, हळूहळू पण सतत फिरवत राहा. चारही साईडला खलबत्त्याच्या आतून दांडा फिरवत राहा. आता लक्षात घ्या, थोड्या वेळानंतर तांदळाचं पीठ वर यायला लागतं. याचा अर्थ असा की खलबत्त्याची खर आता निघायला सुरुवात झाली आहे. आता पुढची स्टेप, या तांदळामध्ये मी अर्धी वाटी पाणी ॲड करतो. पाणी घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्या. हे मिश्रण आता थोडंसं पातळसर होईल. आता हे मिश्रण खलबत्त्याच्या आतल्या बाजूला चारही साईडला छानपणे घासायचं आहे. वरच्या बाजूला सुद्धा हे मिश्रण नीट लावून घ्या. खलबत्त्याच्या प्रत्येक कोपऱ्यात हे मिश्रण पोहोचलं पाहिजे. आता जो खलबत्त्याचा दांडा आहे तो सुद्धा या तांदळाच्या मिश्रणाने छान चोळून घ्या, कारण दांड्यावर सुद्धा दगडाची खर असतेच. आता जे उरलेलं मिश्रण आहे ते आपण खलबत्त्याच्या बाहेरच्या साईडलाही वापरणार आहोत.
जर एखाद्याला मसाज करतो तसंच संपूर्ण खलबत्ता तांदळाने मालिश करा. चारही बाजूनी खालून वर, वरून खाली पूर्ण खलबत्ता छान चोळून घ्या. यामुळे खलबत्त्यावरची आतली आणि बाहेरची दोन्ही बाजूची खर निघून जाते. आता मी इथे एक बादली पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण खलबत्ता नीट धुवून घेणार आहोत. फक्त पाणी ओतायचं नाही, तर हाताने छान चोळून चोळून धुवा, म्हणजे जी काही खर आहे ती पूर्णपणे पाण्यामध्ये निघून जाईल. यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने खलबत्ता धुवून घ्या. आता आपण स्वच्छ फडक्याने खलबत्ता पुसून घेऊया. पूर्ण कोरडा आणि स्वच्छ असा खलबत्ता पुसून घ्या. आता काही जण सांगतात की खलबत्त्याला तेल लावा, नंतर हळद लावा. पण मित्रांनो, या गोष्टी करण्याची अजिबात गरज नाही. मी तुम्हाला जी पद्धत सांगितली आहे ही आपल्या आजी आजोबापासून चालत आलेली परंपरागत पद्धत आहे. या पद्धतीने खलबत्त्याची खर पूर्णपणे निघून जाते. तेल किंवा हळद लावल्याने काही वेगळा फरक पडत नाही, पण तांदूळ आणि पाण्याची ही टेक्निक खूप प्रभावी आहे. आता तुमचा खलबत्ता पूर्णपणे तयार आहे. तुम्ही लगेच चटणी, मसाले किंवा कोणताही पदार्थ निश्चितपणे कुटू शकता. व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि SunitasRecipeMarathi चॅनलला सबस्क्राईब करा.